21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. भंडारदऱ्याकडे जाण्यासाठी 15 ऑगस्टला एकेरी वाहतूक करण्यात आली आहे. स्वातंत्र्यदिनी भंडारदरा परिसराला अनेक पर्यटकांची पसंती असल्यामुळं आणि पर्यटकांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारदरा धरण परिसरात भटकंती करण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक येत असल्यानं वाहतुकीमध्ये बदल केला गेलाय. 15 ऑगस्टच्या सुट्टीमध्ये पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी भंडारदरा धरण, रंधा धबधबा, कोकणकडा, हरिश्चंद्रगड, कळसुबाई, अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी या प्रेक्षणीय स्थळी पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई, अहमदनगर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येत असतात. तर 15 ऑगस्टच्या दरम्यान या प्रेक्षणीय स्थळी पर्यटकांची मोठी गर्दी होण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये. त्याचप्रमाणे सध्या पावसामुळे रस्ते खराब झालेत. या भागातील रस्ते अरुंद असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यासाठी वाहतुकीच्या नियमात बदल केला गेला. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तसे आदेशही दिलेत. त्यानुसार रंधा फाटा येथून भंडारदरा या ठिकाणी जाण्यासाठी प्रवेश बंद केला गेलाय. शेंडी आणि भंडारदरा येथे जाण्यासाठी वाकी फाटा, वारंघुशी फाटा येथून प्रवेश असणार आहे आणि एकेरी वाहतुकीचा मार्ग वारंघुशी फाटा, वाकी फाटा, चिचोंडी फाटा, यश रिसॉर्ट, शेंडी भंडारदरा धरण स्पिलवे गेट, भंडारदरा गाव, गुहिरे रंधा मार्गे इच्छितस्थळी जाता येणार आहे. यातून फक्त अत्यावश्यक सेवा, ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल, शासकीय वाहनं यांना वगळलं गेलंय. पर्यटकांनी गर्दी बघता नियमावलीचं पालन करणं बंधनकारक असून वाहनं देखील चेक होणार आहेत. त्यामुळं मद्यपान करणं किंवा मद्य बाळगू नये असं आवाहन राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी केलंय.
राजूर पोलीस ठाणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर तर्फे भंडारदरा धरण तसेच परिसरात 15 ऑगस्टच्या निमित्ताने फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना आम्ही आवाहन करत आहोत. सदर दिवशी रंधा फॉल येथून जो भंडारदऱ्याला जाणारा रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी पर्यायी जो रस्ता आहे तो वाकी फाटा तसेच वारंघुशी फाटा मार्गे देण्यात आलेला आहे. त्या त्या रस्त्यातून आपण शेंडी गावात जाऊ शकतात. तसेच याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी आदेश देखील काढलेले आहेत. येणाऱ्या पर्यटकांना वाहतुकीची अडचण होऊ नये तसेच गर्दी होऊ नये याकरता सदरची काळजी घेण्यात आलेली आहे. येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करण्यात येते की आपण शांततेने, आनंदाने संपूर्ण परिसराचा आनंद घ्यावा, निसर्गाचा आनंद घ्यावा. कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी ही खपवून घेतली जाणार नाही. तसेच मद्यप्राशन करणाऱ्यांकरता देखील ठिकठिकाणी साध्या वेशांमध्ये आम्ही पोलीस पथक नेमत आहोत. तरी येणाऱ्या सर्व पर्यटकांनी शांततेत येऊन निसर्गाचा आनंद घ्यावा ही विनंती.
Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.